आज होळी हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण, तसंच आदिवासी भागात ह्या सणाला खूप महत्त्व दिले जाते. पाच दिवस हा सण मनवल्या जाते. आमच्या इथे अंधशाळेत, निवासी अंधविद्यालय चिखलदरा इथे सर्व विद्यार्थ्यांसमवेत आम्ही ही होळी इथे आता पेटवणार आहोत आणि होळीची पूजा करणार आहोत. तर ए ही होळी का करतात, होलिका दहन का करतात, याचे मी विद्यार्थ्यांना आता थोडंफार महत्त्व सांगणार आहे. हिरण्यकशिपू राक्षस होता, राजा होता. त्याने खूप अगदी महत् प्रयत्नाने पूर्ण ज्ञान प्राप्त केलेलं होतं. त्याला कोणीही मारू शकत नव्हतं. तो पाताळातही मरणार नव्हता, आकाशातही मरणार नव्हता, घरातही मरणार नव्हता, दारातही मरणार नव्हता, बाहेरच्या परिसरातही मर असं त्याने एक वर घेतलेला होता ब्रह्माकडनं की त्याला कुणीही कुठेही मारू शकणार नव्हतं. अशा या हिरण्यकशिपू राजाने माझी सर्वांनी पूजा करावी असा एक सर्वांकडे आदेश काढलेला होता. आणि त्यावेळेस राजा जो काही आदेश काढेल तो सर्वजण सर आकोपे जे म्हणतात अगदी मानत होते. तर अशा या राजाला कुणाचीही पूजा केलेली आवडत नव्हती, कुणाचंही वर्चस्व आवडत नव्हतं. परंतु झालं काय ना, काही दिवसानंतर त्याच्याच घरी त्याला पुत्र झाले आणि त्या पुत्राला विष्णूचं खूपच ध्यान होतं. विष्णूच्या पूजेचं, विष्णूबद्दल त्याला खूप आ, म्हणजे तो नुसतं विष्णूचीच पूजा करायचा, विष्णूचंच ध्यान करायचा, रात्रंदिवस विष्णूचीच आराधना करायचा. तर अशा या त्याच्या पुत्राचं नाव होतं प्रल्हाद. आणि या प्रल्हादाने जेव्हा विष्णूचं पूजन सुरू केलं तेव्हा मात्र हिरण्यकशिपू त्याचा खूप राग करू लागला. त्याला मारण्यासाठी तो अतोनात प्रयत्न करू लागला. याना प्रकारे तो स्वतःच्याच मुलाचा मारण्याचा प्रयत्न करत होता. परंतु तो विष्णूचा एवढा एवढा हे करायचा, आरा एवढी आराधना करायचा की तो कुठेही मरत नव्हता. प्रत्येक वेळेस विष्णू त्याचं जीव वाचवत होता. अशा या प्रल्हादाला शेवटी होलिका, जी त्याची आत्या होती, हिरण्यकशिपूची बहीण, या दोघांनी मिळून एक योजना आखली. त्या काळात सुद्धा योजना या आखल्याच जात होत्या. तर त्यावेळेस त्यांनी एक योजना आखली. ती होलिका जी होती तिला देवाकडनं वरदान होतं, अग्नी तिला जाळू शकत नव्हती.
तर ती काय म्हणते तिच्या भावाला, हिरण्य हिरण्यकशिपू राजाला, राजा मी प्रल्हादाला घेऊन होळीत बसेल आणि तुम्ही अग्नी लावा, मी तर जळत नाही कारण देवाचं मला वरदान आहे, त्यामुळे प्रल्हाद हा जळून मरेल. मग काय झालं, परंतु प्रल्हाद कोणाचा भक्त होता? विष्णूचा होता. तो विष्णूची आराधना करायला लागला आणि इकडे होलिके होळी जाळण्यात आली, अग्नी लावण्यात आली. परंतु त्या अग्नीत काय झालं, इकडे विष्णूंनी आपला वरद हस्त वरून सुरू केला आणि ज्याच्यावर वरद हस्त विष्णूचा आहे तिथे कुणीही सृष्टीमध्ये कोणाचंही काही वाकडं करू शकत नसतं. तर अशा या वेळेस ऐन जेव्हा विष्णूंनी आपलं वरदहस्त सुरू केलं त्यावेळेस होलिका ही जळून गेली आणि प्रल्हाद मात्र जिवंत राहिला. असा ह्या होळीला म्हणजे असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय म्हणून ही होळी साजरी केली जाते. कळलं सर्वांना? होळी का करतात? आपण काय म्हणतो, फक्त पोळी खायची, रंग खेळायचा म्हणून होळी, नाही का? परंतु होळी ही तशी नसते. एका वाईट गोष्टीचा नाश करणं किंवा अहमपणाचा नाश कसा करावा तो या होळीच्या माध्यमातून आपल्याला कळतो. पुरातन काळात सुद्धा या गोष्टी चालत होत्या. अहंकार होता, जरी देवाचे त्यांना वरद राहत होते तरी पण त्या वराचा खूप वाईट मार्गाने उपयोग केला जात होता. त्यामुळे त्याच्यावर सत्याचा कसा विजय होईल ते या होळीच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की होळी म्हणजे नुसतं पुरणपोळी किंवा रंग खेळायसाठी नसते, तर असत्यावर किंवा अधर्मावर धर्माचा विजय किंवा सत्याचा विजय म्हणजे होळी असते. धन्यवाद.
लावू का? काय ठेवलंय? असू दे ना, असू दे ना मॅडम, असू दे ना, सगळ्यांना सगळ्यांकडे करा.
हात सोडणं. मी एवढे हात बांधून बिलकुल तुम्हाला काय याच्यासाठी उभं केलं का काही प्रार्थना बिर्थनेसाठी? हा, सावधान मध्ये. होळी रे होळी, होळी रे होळी, होळी रे होळी.
शाळे आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक होळीची पूजा करतात आहे.
होळी पेटवायसाठी काय आगपेटी?
नाही नाही, कापूर कापूर ठेवा ना
असेल ना?
कापूर कापुराने पेटवा ना.
बस. हे प्लाय आहे ना इकडून, हे पटकन पेटते ना.
फोडली आहे का ती?
हम्म.
नाही ना?
कापूर फुलवात त्यांनीच पेटते ना. खोके टाकले ना त्यांनी आतमध्ये.
नाही, इकडून पेटत.
हे नारळाचं हे आहे, ते नारळाच्या तिथून घ्या ना.
दिशा दिशा.
हां.
अरे हे काय रे?
ते घ्या ना खाली.
आग लावता आली पाहिजे.
हो ना, काय माणसाला सगळं करता आलं पाहिजे.
ते कापूर खाली आहे.
लावता आली.
लावली बाई शेवटी दिवाकर भाऊनच.
प्रयत्न करा.
काही नाही, चालते. तुम्ही बोला.
आतमध्ये टाका ते.
थोडस.
नाही नाही, चालू आहे ना तरी इकडनं.
आता कापूर घ्या ना. हे घ्या, याच्यातली कापूर घेऊन घ्या.
इकडे इकडे लागलाय.
इकडे लागलाय ना, पेटेल ना ते, पेटणार नाही का?
एक कापूर टाका.
कापूर आहे तिथे म्हणून सर कापूरच पडला तिथला त्याच्यातला.
हे इथे
होळी रे होळी, होळी रे होळी म्हणा रे.
कापूरच टाका ना दोन चार.
कापूरच टाका.
अन्न कापूर नाही ना त्याच्यात.
आहे ना काय?
इकडनं ते कापूर होती.
हो हो, द्या बरं. कागद कागदही असेल ना तसं इथं पेटलं म्हणा.
हो.
आरती करावं लागेल ना.
फुलवात तर लावली पण त्यांनी कापुरे पण लावून दिला, फुलवात पण लावली. त्याच्यातला तो कापूर टाकावा लागते त्याच्यामध्ये.
कापूर कापूर अजून आणायला गेले ते.
कागद नाही का रे आपल्याकडे? एवढे तर कागद आहेत.
हो, कागद घेऊन येऊ का?
हा.
कागद घेऊन येऊ का?
आणा ना ग पोरांना रेलचे कागद, नाही तेव्हा तर मागून फेकता या खिडकीतून.
जा सुजल, कागद घेऊन ये जा, लवकर घेऊन ये.
हा.
नाही, ते थर्माकोल.
आपल्या इथे एवढा कचरा होता ना रे पानांचा, तो टाकला असता भरकन पेटत होता.
आणा गेलाय.
तो कापूर कागदावर घेऊन जायचं का?
या ठिकाणी घेतलं तर एकाच ठिकाणी.
तसं टाकलं तर तर नाही होणार. आगी आगीच्या जवळ ते बाई इथे होते.
नाही, मध्ये टाकावं लागते, मध्ये मध्ये पूर्ण कागद आहे ठेवलेलं. म्हणतात ना तेच तर म्हणे खरडू.
हा कागद काढ ना. हा
आपलं ते रिलायन्सचे पुस्तक असेल ना, आण
भरपूर आहे.
हो नाही, हे हे कागद घ्या ना
ना ते.
जा ना आपला लायब्ररी मधून आणा बरं काढून रिलायन्सचे पुस्तक,
हो, चांगला पेटवून घ्या ना हा कागद. हा काढा तो कागद.
किती असेल ना आपल्या इथे.
आणा आणा गेला आणा गेले आणा गेले.
हे पहा सर, हे एवढं मोठं हे पेटवून चांगलं.
भरपूर आहे.
आपल्या मेस मधले कागद घेऊन ये बाई.
ते आणलं पुस्तक आणलं.
पुस्तक आणा एक
ते आणले पुस्तक त्यांनी.
देऊन दे.
सर
चालू आणलं का रे?
आज मोका होता पुस्तकीचा विल्हेवाट लावायचा.
हम्म? हो, चांगली वाटत या. सांगितलं नाही सगळेच्या सगळे काढून दिले.
लक्षात नाही आलं ना. ना आज आपल्याकडे मोका होता पुस्तकीची वाट.
आपल्या लक्षात नाही आलं नाही का? दोन चार अंदाज टाकून दिले असते बरोबर.
जोरात म्हणजे कुणाला तर म्हणायला, शेळक्याला म्हणायला. शेळके. आवाज करा काहीतरी काहीतरी म्हणा ना रे.
होळी रे होळी, होळी रे होळी.
अशी म्हणत असतात का रे? होळी रे होळी, मोठ्याने म्हणा चांगलं.
खाल्ले नाही का रे पोळी?
पोरी जेवल्या नाही का ग? पोरीचा आवाज द्या ना एक दोन आवाज.
पुरणाची पोळी, पुरणाची पोळी.
नाही, यावेळेस पुष्कळ मुली आहेत. हा, साहेबाच्या साहेबाच्या पाठीवर बंदुकाची गोळी.
घ्या ना, घे ना, घ्या ना.
आरती करा ना.
हे हे पाणी फिरत ते पाणी.
सर्वांगी सुंदर माळ देव देव दर्शन मात्रे मन श्रद्धा मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न किरीटा पीतंबरा सकल वैभूषण चंदनाची केशर हिरे जडित मुकुट शोभतो वरा.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन गणपती जय. रक्षा जय देव जय संकट निवारण जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ईश्वर तारक संजीवनी जय देव जय देव.
त्रिभुवनी पाहता तुझा ऐसी नाही, चारी श्रमदेव
जय देव जय जय सर्वेश्वर तारक संजीवनी जय देव जय देव.
प्रसन्न वदने
नमस्ते निजदासा केशापासून मारून पासून सोडील पाश
जय देव जय महिषासुर सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
देव जय देव जय सर्वेश्वर तारक संजीवनी जय देव जय देव. अवतार
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
पाणी घेऊन या. हा,
खूप लागते.
पाणी घेऊन या पाणी.
<laughs> नारळ राहिला सर फोडायचा.
शांत होऊ दे. हे ताट ताटही टाकायचं आहे, नैवेद्य टाकायचा आहे.
हं.
नैवेद्य टाकायचा आहे, नैवेद्य.
हम्म. हळूहळू घ्या थोडंसं आता सर माझ्याकडे येते ना.
भाऊ, ते नारळ फोडायचे आहेत आपल्याला सगळे. पकड अमोल, दगडान घे.
हळूहळू थांबा माझ्याकडे.
तू काय करतो?
एक मिनिट माझी जाऊ द्या, निघून नका नाही.
हा.
आता हे काय करावे, कसं जावं? ठीक आहे, धरा थोडं दुरूनच धरा, लाईव्ह आहे ते.
या असं जरा मोबाईल असं जरा ते अमोल भाऊचा अमोल भाऊचा मोबाईल असं जरा म्हणलं.
नाही, याच्यात प्लेटीत आहे ना. हा हा प्लेटीतला. हा. हा सर, आत्ता चार वाजता केलाय ना. हम्म, जमलं. अरे मला जमत नाही. <laughs> नमस्कार सर. हं.
दिवाकर, हे नारळ फोडून घे.
<laughs> पोरानं केलेली नाही झाली पूजा. नमस्कार गेडाम सर. पोरानं पूजा केली लय झाली मायची झालं. करून आले आणि झाली ना त्याची पूजा. झालं पाणी? आणा आणा थोडस. मग मी सगळ्यात शेवटी जातो लागत.
नाही नाही, तिथे आहे ना तुमची चप्पल. तीच आहे ना, तीच आहे ना.
ज्योतिबाई, ज्योतिबाई, नीताबाई, एक चम्मच ताना, एक एक खोबरं काढा आणि छोटावाला, नाही तर चाकू आणा थोडंसं.
कुंकू लावू का गॅडम सर?
नाही लावत नसते ते कुकू.
नाही, टिक्का लावत आहे म्हणून. बाहेर गेल्यावर पुसून टाक जा. किंचित लावतो, असाच लावतो.
आणि बाहेर कोण पाहणार गेल्या सर? आता गेली तर कोण पाहणार बाहेर? मग रात्रीची वेळ आहे, दिवसात तर ठीक झालं. हो ना.
दिवाकर भाऊ, ओ दिवाकर भाऊ.
ओट्यावर बसून घ्या ना, ओट्यावर. ओ महाराज, हो गया ना मोबाईल का ताव नहीं इधर मदद करने को. खोबरा निकाल इसका.
हम्म.
अभी तो पिक्चर की शूटिंग चालू है.
खोबरा निकाल.
बाजुओं में कितना दम है, कितना दम है.
कहाँ दम है?
अभी तो असली
उधर लो ना दूसरा. ये क्या है?
तिकडं पायऱ्यांवरती चला रे.
हाकता हाकतानी फोन करत जाय.
चल रे. काय करू, थांब ना थोडसा दोन मिनिटं. अ मुली थांबा का तिथं, मुली सर्व थांबा.
बसा तिथं पायऱ्यांवर बसा, पायऱ्यांवर बसा, बसा बसा. चला ग.
भजन करा.
टाकले द्या. ठीक आहे मावशी, आता तुम्ही धरा.
चल कुकू लावू दे, कुकू लावू दे ना.
उगं धरा, कुकून नाही. हा कुकू कोण लावते आता?
देवीला ह्याला टाकतो ना, हे एक प्रकारची देवीच आहे ना.
हा मी पाणी टाकून देतो. चांगली धरा, असं धरून धरा असं.
हा असं असं. तू कुठे आहे? हा दिसला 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 दिसला.
हे घ्या. कुठे हळदी कुंकू? हळदी कुंकू.
हा हा, हॅपी दिवाळी करते माई.
अमोल, गुलाल आणला, गुलाल गुलाल.
आजच खेळता होळी?
हो मग.
केलं राहिली असेल मग. हा,
थांबा, आणा ते सचिन, गुलाल आणा. द्या, मी तिकडनं आणत.
फक्त मुलीच राहिल्या आहे तुमच्या. नाही,
करू आता बंद.
इथे सोडा लागते.
मलाच माहिती नाही बंद कसं करावं आता हे ऑनलाईन.
पडली असेल ते ज्योत बांधलेली आहे.
आता हे बंद कसं करा? कुठेच काही नाही दिसून राहिलं. कुठे बी काहीच नाही होऊन राहिलं. कोणतंच ऑप्शन नाही.
मुलांनी प्रसाद घेतला म्हणून होय.
Are you sure you want to stop?